नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मीठ यांनी आरोपीबाबत कारवाईच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे आणि पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीण हद्दीतून तडीपार केलेला इसम राहुल उर्फ सनी भाटिया हा गुलजारवाडी, सुभाष रोड, नाशिक रोड याच्या घराच्या इथे उभा असल्याबाबत माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुलजारवाडी, सुभाष रोड, नाशिक रोड येथे सापळा रचून तडीपार इसम राहुल उर्फ सनी श्याम भाटिया, वय वर्ष सत्तावीस, राहणार गुलजारवाडी, सुभाष रोड, नाशिक रोड याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान हिरे, शंकर काळे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, प्रकाश भालेराव, सुनील आहेर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, संजय पोटिंदे अशांनी ही कामगिरी पार पाडली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.